मेरा जीवन जलती धुनी, बुझे बुझे मेरे सपने सारे.
Hi guys, welcome back to my channel. मित्रांनो, बरेच दिवसानंतर आणि नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे दोन हजार सव्वीसची आणि आम्ही चाललेलो आहोत सालाबादप्रमाणे कोकणला. सर ॲक्च्युअली निघायचं होतं पाच वाजता, परंतु पाच म्हणता म्हणता आता पावणे सहा झालेले, अजून गाडी झालेली नाही आहे. मेत्रे सर बरोबर आहेत आणि आमचा रूट असा असणार आहे की पुणे टू हरिहरेश्वर. हा विनायक, आपला रूट काय असणार आहे?
पुणे ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाट टू harihareshwar.
Mangaon. म्हणजे इथून आम्ही जाणार आहोत अ, ताम्हिणी घाटातून निघणार आहोत हरिहरेश्वरला. harihareshwar मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. त्याच्यानंतर अ, मग diveaagar, दिवेआगारवर बीचवर एन्जॉय, मुक्काम आणि दुसऱ्या दिवशी मुरुड janjira असा रूट असणार आहे.
diveaagar.
आहे मित्रांनो खेळ मर्दाचा. इथं हरिहरेश्वरच्या मंदिराच्या बाजूला भव्य असं पार्किंग आहे. आमची बस आहे तर दोनशे रुपये घेतलेले आहेत बससाठी. तर असं छान असं पार्किंग आहे. फक्त एवढंच आहे मित्रांनो, पार्किंगमध्ये आला तर गाडीच्या काचा पॅक करा. इकडं वानरं खूप आहेत, गाडीतले वस्तू पळवतात. या मंदिरामध्ये जाण्यासाठी रस्ता आहे. असे दोन्ही बाजूला असे शॉप्स आहेत. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आणि हा हरिहरेश्वरचा सागर किनारा आहे. त्या समुद्राच्या किना किनाऱ्यावरून किना किनाऱ्यावरून आपण जाणार आहोत. बॅक साईडला ॲक्च्युअली दोन रस्ते आहेत. अं, इकडून सुद्धा असं वर पायऱ्या परत चढत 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 वर जायचं आणि खाली बीचवर उतरायचं आणि येताना असं समोरून इकडून यायचं. मित्रांनो बघा, समुद्राचा किनारा आणि असा इथं खडक आहे आणि पाण्याच्या लाटांमुळे सगळे असे खड्डे निर्माण झालेले आहेत. म्हणजे किती लाटांचा प्रेशर असेल बघा. अगदी बघा बीचवरच आहे, हे संपूर्ण खडक आहे. फक्त इथं चालताना आहे ना केअरफुली चाला. अं, खाली शेवाळे आहेत, असे शेवाळे मराठीमध्ये शेवाळे म्हणतात, घसरट आहे, पाय घसरतात. आणि मीठ बघितलं काय, वाव. आपण हरिहरेश्वरला आलोय आणि हा निसर्ग बघितला नाही असं होणारच नाही. किती सुंदर असं निसर्ग रम्य असं वातावरण आहे बघा, थंड असं वारं आहे. बघा मित्रांनो, अद्भुत नजारा. आणि खेकडे कसे येतात बघा. आता आपण खेकडे बघितलेत.
तिथं आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, कॅमेरा दिसतंय का बघा, कारण इथं शेवाळ आहेत, ते पाय घसरण्याचे चान्सेस आहेत. तिथं अशी आली होती, भरपूर आहेत, दिसतंय का? जे मित्र भेटले त्यांचा बर्थडे बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे.
अपना ही साया देख के तुम जाने जहां शर्मा गए.
मित्रांनो बघा, संध्याकाळचं जेवण घेतलंय आम्ही. सुरमई मासा आहे, प्रॉन्स आहे, चपाती आणि राईस या पद्धतीचं असं जेवण आहे.
Hi guys, welcome back to my channel. आणि मी आत्ता इथं उभा आहे दिवेआगरमध्ये. दिवेआगरच्या मी छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभा आहे की तुम्ही माझ्या पाठीमागं बघता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमन करून आता आम्ही नवीन व्हिडिओची सुरुवात करत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला निश्चित आवडेल. मित्रांनो, मॅच्युरिटी टीम आपली तुम्हाला आठवतं आहे का? मजर असेल किंवा आणखी कोणी माझे व्हिडिओ बघत असतील तर आपण इथं आलो होतो दिवेआगरला दहा वर्षापूर्वी आणि ज्या रूममध्ये राहिलो होतो ते मी तुम्हाला रूम दाखवतो आणि पुढचा रस्ता दाखवतो. तुम्हाला काय आठवत असेल की आपण दहा वर्षापूर्वी आपले ऑफिसचे लोक इथं आलो होतो आणि फुल एन्जॉय केला होता. त्याचे काही क्षण माझ्या लॅपटॉपमध्ये आहेत, फोटो. त्यावेळेस काय ब्लॉगिंग करत नव्हतो मी. बघितल्यानंतर तुम्हाला निश्चित आपल्या जुन्या आठवणी ताज्या होतील. बघा, ही ती रूम आहे. आता खूप चेंजेस झालेले आहेत मित्रांनो. चांगलं मस्तपैकी त्यांनी बंगलो बांधलेला आहे. हीच ती जागा आहे. असं रेड स्टोन कॉटेज म्हणून असं मस्तपैकी असं झालेलं आहे. रेमंड, तुला आठवते का पापड? पापड खाल्ले होते. ती खानावळ माझ्या पाठीमागे आहे. आपण तिथं जाऊन जेवण केलं होतं. पापड पापड किती पापड खाल्ले होते, काय आठवते का तुम्हाला? मित्रांनो, आता समुद्र किनारी आलेलो आहे मी, सागर किनारी म्हणता येईल. आणि या पद्धतीने इथं बघा राईड आहेत, त्याच्यानंतर उकडीचे मोदक आहेत. या पद्धतीने असे बीच आहे दिवेआगरचं. हे रायडिंग आहे, पॅरा रायडिंग आहे, बनाना राईड आहे, बोटिंग आहे, घोडागाडी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे उकडीचे मोदक आहेत. रात्री माझ्या पाठीमागं लागले होते, सर शंभर रुपयाला पाच उकडीचे मोदक घ्या, शंभर रुपयाला पाच. आणि आता त्यांचा रेट लगेच झाला आहे शंभर रुपयाला तीन. तर मी तुम्हाला अंदाज देतोय की जर उकडीचे मोदक घ्यायचे असतील ना, एवढे मोठे असे चांगले उकडीचे मोदक असतात आणि त्याच्यावर तूप वगैरे टाकून आ हा यम्मी खायला इतकं छान लागतंय की शंभरला तीन म्हणताय तर सकाळचे शंभरला चार निश्चित देतील. तुम्ही आलाच तर बार्गेनिंग करा आणि निश्चित कोकणमधले ना उकडीचे मोदक खाऊन बघा. आता हे आमचे सोसायटीचे मेंबर, यांना रील बनवायची, तर आता बघतोय गँग कुठे गेलेली सगळी, रील वगैरे बनवूया. आणि हा आणखी सांगायचं आहे मित्रांनो की आता diveaagar आम्ही आता सोडणार आहोत काही मिनिटांनंतर, आणि diveaagar सोडून झाल्यानंतर आम्ही आता इथून जाणार आहोत janjira. आणि आमचा असा प्लॅन आहे की जे समुद्राच्या मार्गे जाणार आहोत आणि जंजिऱ्यामधून तिथं दुसरी बोट चेंज करायची आणि मग किल्ल्यावर जाणार आहोत. नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ॲक्च्युअल कसं होतं आहे, मी दरवर्षी सांगतोय की ह्या वर्षी आपण संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढायचा पिंजून काढायचा, परंतु वेळच मिळत नाही आहे. तर मित्रांनो चला, जसा वेळ मिळेल तसं ऑफिसच्या टायमिंगमधून मी तुमचं मनोरंजन करतोय आणि मी सुद्धा एन्जॉय करतोय. मित्रांनो या पद्धतीने असे राईड आहे जिथे आपले फोटो सेशन चालले आहेत ग्रुपचे. आणि मी आता आलेलो आहे सागर किनारे, बघू एखादी रील बनवूया. आहे इथे मस्त टी शर्ट आहे, I love Konkan, परंतु आम्ही आता पुण्यावरूनच घेतले टी शर्ट. जाऊन दे, चला एन्जॉय. मित्रांनो आता मी गाडी चालवली बीचवर, माझ्या येते थोडंच आहे परंतु करा एन्जॉय. आपले ओळखीचे निघाले, त्यांनी सांगितलं तुमच्या चॅनलचं जर रेफरन्स देऊन जर आले तर आम्ही पर गाडीचे तुम्हाला दोनशे रुपयामध्ये राईड मारू. मग त्या गाडीवर तीन जण बसतात, एक लहान मुलगा आणि दोन कपल, तर शंभर शंभर ठीक आहे ना. तसे तर तीनशे तीनशे घेता येते, परंतु आपल्या चॅनलच्या रेफरन्सनं तुम्ही इथं आला diveaagar बीचला आणि diveaagar बीचवर येऊन जर तुम्ही त्यांना जर कॉन्टॅक्ट केला आणि आपल्या चॅनलचा रेफरन्स जर त्यांना दिला तर तुम्हाला ते डिस्काउंटमध्ये. मित्रांनो आता मी इथं दिघी इथे आलो आहे आणि तुम्हाला इथं दिघीला यायला लागेल. आणि दिघीवरून आहे ना इथं सुविधा आहे की पाण्यातून बोटीतून आपल्याला जंजिऱ्याला जायचं आहे. आणि दिघी तो janjira एकशे ऐंशी रुपये पर हेड तिकीट आहे आणि किल्ल्याचे पंचवीस रुपये, असे दोनशे पाच रुपये पर हेड आम्ही दिलेले आहेत. टोटल आमचे तीस लोक आहेत. जर तुम्ही दिघी मार्गे जर जंजिऱ्याला जाणार असाल तर तुम्हाला दिघीमध्ये यायला लागेल आणि दिघीमध्ये इथून तुम्हाला क तिकीट कन्फर्म करायला लागेल. तासा तासाला फेरी बोट आहेत. आता आमच्या फेरी बोटचा दीड वाजता नंबर आलेला आहे, आता वाजता साडेबारा, आता एक तास टाइमपास करायचा आहे. आणि इथं आल्यानंतर तुम्ही मग ते कन्फर्म तिकीट करायचं आहे. वन एटी रुपीज आहे दिघी टू janjira, समुद्रामार्गे जायचं आहे आणि तिथं पंचवीस रुपये किल्ल्याचे आहेत. तर चला janjira.
मित्रांनो, कॅप वगैरे घ्यायची असेल ना तर इथं दिघी दिघीच्या बीचवर आहे, इथं बार्गेनिंग करा आणि घ्या. मी आलेलो आहे सागर किनारे आणि माझ्या मागे बघताय तुम्ही टायटॅनिक. मित्रांनो, आता फेरी बोटसाठी नंबर लावलेला आहे आणि आमची बोट येते बघा. काय बघा. अ, मित्रांनो, आता जागा मिळालेली आहे, प्रत्येकाने सेफ्टी जॅकेट घातलेले आहेत आणि आता आमचा प्रवास हा जंजिऱ्याचा चालू झालेला आहे. मित्रांनो, किल्ला दिसतोय का तुम्हाला? आता जवळ आलोय आपण किल्ल्याच्या. कार्यकर्ते कुठं? आणि सरांचं आगमन झालेलं आहे. मित्रांनो, आता दिघी मारिया बोटीमध्ये बसलोय. टायमिंग यांनी दिलेलं आहे. आता ओटीचा वेळ झालेली आहे आणि ओटी झाल्यानंतर पाणी खाली उतरणार आहे. आणि तुम्ही बघता इकडे पाठीमागं असं तिकडं चालत जायला लागेल आणि तिथं झाल्यानंतर आता बोटमध्ये शफलिंग करून मोठ्या बोटीत जायला लागेल. फक्त पंचेचाळीस मिनिटाची वेळ आहे. पंचेचाळीस मिनिटामध्ये आपला किल्ला बघून घ्यायचा आहे आपल्याला. तर मित्रांनो, बघितली कॉमेडी कशी झाली. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.
सांगा ना, मला रिक्षावाला पण घेत नाही, पण
टेक केअर, बाय बाय. बघा, रिक्षावाला बी घेत नाही, बोटमध्ये बी घेणार राव काय.
बोटवाला पण घेत नाही.